गेला. त्याच्या ह्याच्यात काहीतरी होतं, तोंडात काहीतरी होतं त्याच्या.
तो आहे ना, ती लोक खायला टाकतात ना काय ना काय, ते तो खायला येतो.
खाल्लेलं आहे का? परत आला. मग दोनदा दिसला, दोनदा.
कुठे आहे? हम्म. तू तर म्हंटली बारीक आहे.
परत वर येते.
हम्म. गेला असेल रेश्मा. <laughs> कुठे?
नाही, तिथं दिसला का साप? ते काय तिथं तो माणूस गेलाय तिथं. दिसला का? दिसला का?
मला नाही दिसला.
अहो इथं दिसला का तिथं?
हा हा.
पसरला. लय नका जाऊ पुढं. अहो जिवंत यो.
जिवंत आहे, जिवंत आहे, चांगला पळतोय. <laughs> मित्रांनो, साप इंद्रायणी काठी.
जिवंत आहे ना? खाल्लंय पण त्यांनी. नाही,
नाही चावलं तरी काय होतं?
ते आपकीच वर येते.
कोणता आहे?
हिरोळा आहे.
हा ना.
ते आमचं सगळं पोहतं पाणी. शूटिंग काढता काय?
अरे नदी पाणी कमी का जास्त आहे भाई?
नाही नाही, खूप कमी आहे.
हिरवळा हिरवळा है ना?
हम्म.
पाणी बोलली मला वाटतं वरच येत असेल का पाणी.
हे इथपर्यंत येतं, ते सभा मंडप आहे ना, तिथपर्यंत जातोय पाणी इथं नदीला.
हा.
पण डबल वर आला आमच्या परत.
श्री आळंदी देव
चपळ आहे, चांगला वर गटकन येतोय. ते आता खातोय म्हणून शांत झालाय.
ते आ- ब- आता हे चालू आहे ना, जेवण काय नाही, जेवण चाललं ते.
जेवण चाललंय, गेला. ते काय.
दर्शन दिले तुम्हाला माऊलींनी.
हा ना. <laughs>
त्याला हे
आपलं पाय पाणी घेते का?
मग इथं घे ना, अडचण काय आहे?
पाय लागतातच.
आपण वर जाण्यापेक्षा इथं घे ना.
तुला काय जावं?
ते काय इथंच आहे. अरे वर नाही येत ते, मा असा खातोय.
नाही, तो आता वर येणार, आला वर आहे का?
ओले घाल पाय.
हा आला वर भाऊ. जा,
त्याला जेवण करून.
आयला ह्याच्यातला लोक आंघोळ त्या होय, स्नान कुठं करतात?
जाऊ द्या माव.
इथंच का?
अ
त्या अं, स्नान बी इथंच का ह्याच्यातच आहे?
हो इथंच. आत्ता नाही करत एवढं, म्हणजे पाणी सोडलेलं नाहीये ना. घाण आहे ना खूप.
काही असलं काही स्नान तो नाही काय आपलं पाप तुमच्या ह्याच्या आपलं पाप लागलं.
काय पाप लागायला.
म्हणजे असं पाणी असं तुमच्या ह्याच्यात करत नाही.
बरोबर.
हम्म.